वर्षवास समारोप कार्यक्रम पौर्णिमा नगर येथे घेण्यात आला. विनयबोधी प्रिय महाथेरो यांचा वर्षवास समारोप कार्यक्रम विश्वशांती बुद्ध विहार पौर्णिमा नगर येथे संपन्न झाला. त्यावेळी डॉक्टर सत्यपाल महाथेरो, वंदनीय भिक्षू अस्तित्व थेरो, वंदनीय भिक्षू बुद्धभूषण, वंदनीय भिक्षू नी आर्यशीला महाथेरी, भिक्षुणी चारुशीला थेरी या सर्व वंदनीय भिक्षू आणि भिक्षुणी यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका यांनी यावेळी वंदनीय भंतेजींना कठीण चिवर चिवरदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ पाटील सर, माधुरी मुजमुले, सविता थोरात, रेणुका मांजरमकर व सर्व.
मी सिद्धार्थ पाटील, बौद्धाचार्य तथा केंद्रीय शिक्षक, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड. आज विश्वशांती बुद्धविहार वैशाखी पौर्णिमा नगर या ठिकाणी वर्षवासाचा समारोह, सांगता समारोह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पूजनीय भिक्खू विनयबोधी महाथेरो यांनी तीन महिन्यासाठी विश्वशांती बुद्धविहार या ठिकाणी त्यांचा अधिष्ठान लाभलेला आहे आणि या तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त धम्माचा उपदेश त्यांनी येथील उपासकांना केलेला आहे आणि त्यामुळे येथील उपासकांना त्यांचा निश्चितच लाभ झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित धर्माचं आचरण करून येथील उपासक उपासिका हे दुःखमुक्त, भयमुक्त आणि रोगमुक्त होतील अशी मला खात्री आहे. आज या ठिकाणी समारोप प्रसंगी मी येथील सर्व उपासक उपासिका ज्यांनी दान दिलं अतिशय शुद्ध मनानं आणि शील राखून दान दिलं त्यांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि आजच्या या प्रसंगी सर्वांप्रती मंगल कामना, मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं जय मंगल हो.
मी प्राध्यापक डॉक्टर भिक्खू एम सत्यपाल महाथेरो आज विश्वशांती बुद्ध विहारामध्ये आदरणीय भिक्खू विनयप्रियजी महाथेरो यांच्या पंचवीसाव्या वर्षावासाच्या या निमित्ताने इथे आलो असता इथलं वातावरण बौद्ध संस्कृतीला नटलेलं बौद्ध संस्कृती इथे निर्माण होताना पाहतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचं मला वाटतं एक फल आहे की आज उपासक उपासिका धम्मामध्ये श्रद्धा संपादित होत आहेत, शील संपादित होत आहेत, त्याग संपादित होत आहेत आणि प्रज्ञा संपादित होत आहे. हे धम्मक्रांतीमध्ये ऊर्ध्वगामी धम्मदीक्षेची एक फलश्रुती आज नांदेड नगरामध्ये पाहायला मिळते आहे. ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. उत्तरोत्तर समाजातल्या सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी अशा प्रकारचं धम्माचरण करून वर्षावासाच्या कालावधीमध्ये दान पुण्य सत्कर्म करून आपण आपलं जीवन पावन पुनीत बनवलं पाहिजे. आणि जे काही चित्तामध्ये मनामध्ये अंधश्रद्धा आहे, बुवाबाजी आहे, कर्मकांड आहे, रूढी परंपरा आहे, त्याला त्यागून बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं की मला जर आयुष्य लाभलं तर संपूर्ण भारत मी बौद्धमय करेन, हे बाबासाहेबांचं वचन पूर्ण करण्यासाठी अहोरात्र सर्व समाजातल्या उपासक उपासिकांनी एकीनं, बंधुभावानं, समतेनं आणि बुद्धिवादाने, भातृभावाने आणि समतेचं तत्व धारण करून बुद्ध धम्म कसा वाढीला लागेल या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करत राहाल, ही एक मंगल कामना, सद्भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
बौद्ध उपासक उपासिका यांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी पौर्णिमा नगर येथील बौद्ध उपासक उपासिका तसेच बालबालिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भीम, नमो बुद्धाय.